श्री शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. कमाल खान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कमाल खान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अटक करा, अटक करा. अरे अटक करा, अटक करा. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ते मी केलेली पोस्ट योग्य होती अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं आणि या निषेधार्थ या ठिकाणी शंभुदुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी एका मोर्चाचे आयोजन केलेले. कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागातील हे तरुण या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ. काय कशा प्रकारची तुमची मागणी आहे?
साहेब, मुळात कमाल खान या सेलिब्रिटीचा आम्ही शंभुदुर्ग संघटनेच्या वतीने, तमाम हिंदू बांधवांच्या वतीने तसेच तमाम शिवभक्तांच्या वतीने निषेध व्यक्त करतोय. आज छावा या चित्रपटाच्या माध्यमातून शंभू राजांची खरा इतिहास आज समाजासमोर येत असताना आज कमाल खान या नावाच्या सेलिब्रिटीने विकिपीडिया नावाची कोणती वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर कोणीतरी चुकीचं लिखाण केलं आहे आणि त्या लिखाणाचा आधार घेऊन छत्रपती संभाजीराजांना बदनाम करण्याचा किंवा त्यांच्याविषयी चुकीचं लिखाण समाजामध्ये पसरवण्याचा एक षडयंत्र रचला. त्यांच्या आमच्या मतानुसार कमाल खान यांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला असून तमाम हिंदू बांधवांच्या, तमाम शिवभक्तांची त्यांनी या ठिकाणी भावना दुखावल्या आहेत. अशा प्रकारे अनेक महापुरुषांच्या बाबतीत चुकीची लिखाण करणारे तसेच चुकीचा मेसेज देणाऱ्या सर्व समाज कंटकांना शासनाने कठोर कारवाई करावी, वेगळा कायदा करून या समाज कंटकांविरोधात कठोर कारवाई करण्यासंदर्भात भूमिका घ्यावी, असं आम्ही आमच्या या संघटनेच्या वतीने शासनाला तसेच प्रशासनाला निवेदन देऊन तसेच आता महाराष्ट्र सरकारला आवाहन करत आहे. आज बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, हे महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आहेत, हे आमचे आधारस्तंभ आहेत, मार्गदर्शक आहेत आणि अशा या महापुरुषांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करणारे कोणतेही वक्तव्य शंभुदुर्ग संघटना यापुढे खपवून घेणार नाही. आज आम्ही शांततेने या ठिकाणी मोर्चा काढला आहे. यापुढे असा मोर्चा राहील किंवा अशाच प्रकारे शिस्त राहील अशी प्रशासनाने किंवा शासनाने अपेक्षा बाळगू नये. अन्यथा अशा या समाजामध्ये विद्रोह माजवणाऱ्या या समाजकंटकांना तात्काळ अटक करून त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि आमच्या या निवेदनाला अनुसरून शासनाने त्यांच्यावर FIR नोंद करून तात्काळ अटक करून कमाल खान याला समाजापुढे माफी मागण्यास मजबूर करायला हवे, असे आम्ही संघटनेच्या वतीने निवेदन आपल्या पोलीस प्रशासनाला तरी शासनाला देत आहोत.